नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सुरुवात झाली. साडेतीन वाजता संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे प्रस्थान झाले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पादुका पूजन होऊन प्रस्थान दिवशी पादुका उचलण्याचा मान बीड जिल्ह्यातील गंगा मसलेकरांना पूर्वापार मिळाला. देहूपासून पंढरपूरला जाईपर्यंत आणि पंढरपूरपासून देहूपर्यंत पोहोचेपर्यंत पादुकांची जबाबदारी त्यांच्याकडे असते. या प्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार श्रीरंग बारणे, आमदार सुनील शेळके, आमदार गोरखे, आमदार शिवतारे, माजी मंत्री बाळा भेगडे, देहू नगराध्यक्ष पूजा दिवटे, देवस्थान अध्यक्ष जालिंदर महाराज मोरे, विश्वस्त गणेश मोरे, लक्ष्मण मोरे, दिलीप मोरे, उमेश मोरे, विक्रमसिंग मोरे, वैभव मोरे इत्यादी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. या वर्षीचा हा तीनशे चाळीसवा पालखी सोहळा आहे. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास प्रस्थान सोहळ्यास सुरुवात झाली. साडेतीन वाजता संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे प्रस्थान झाले. आषाढी वारीसाठी श्री क्षेत्र देहू नगरीमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारकरी दाखल झालेले आहेत. पहाटे श्री संत तुकाराम महाराज संस्थानचे विश्वस्त आणि पालखी सोहळा प्रमुख गणेश महाराज मोरे यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. वारकऱ्यांच्या तोंडी विठुरायाचा गजर होता. हाती टाळ, डोक्यावर तुळस घेत वारी सोहळ्यासाठी वारकरी आतुर झाले आहेत. पालखी प्रस्थान सोहळ्यादरम्यान एकाच तालावर वारकऱ्यांनी ठेका धरला. अवघा मंदिर परिसर वारकऱ्यांच्या येण्याने गजबजून गेला. तुकोबारायांच्या पालखीचे प्रस्थान झाले असून वारकऱ्यांचा उत्साह शिगेला पोचला. देवस्थानचे विश्वस्त आणि पालखी सोहळा प्रमुख हरिभक्त पारायण दिलीप महाराज गोसावी इनामदार यांनी बोलताना सांगितले की, यावर्षी संपूर्ण परिसरात सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे लक्ष ठेवण्यात आले आहे. प्रत्येक दिंडीला वाहन पास देण्यात आलेत. वारीत काय करावे आणि काय करू नये यासाठी एक नियमावली तयार करण्यात आली. वारीत कुठल्याही प्रकारचे वारकऱ्यांना गैरसोय होऊ नये म्हणून प्रत्येक दिंडी चालक मालक यांना इंटरनेटशी कनेक्ट करण्यात आले आहे. देवराव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी आय बनसोडे साहेब यांनी सांगितले की, यावर्षी पोलीस बंदोबस्तात वाढ केली असून देहूत वाहनांना बंदी केली गेली. जागोजागी वाहनतळ उभारण्यात आले. देहू प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर यादव यांनी सांगितले की, चोवीस तास त्यांचे दहा डॉक्टर आणि सर्व स्टाफ हे कार्यरत असून आरोग्याच्या सगळ्या काळजी ते घेत आहेत. चार ॲम्ब्युलन्स इमर्जन्सीसाठी त्यांनी तयार ठेवलेल्या आहेत. दरम्यान संत तुकाराम अन्नदान मंडळाचे संस्थापक लक्ष्मण कंद पाटील यांनी सांगितले की, गेले एकतीस वर्ष त्यांचे मंडळ हे कमीत कमी दीड ते दोन लाख वारकऱ्यांना चार दिवस अन्नदान करत असते.
काय नाव आपलं आणि कुठून आलात आपण?
मुरलीधर एकनाथ राजगुरू महाराज, जालना जिल्हा, अंबड तालुका, गाव रुई. आणि वारीमध्ये चालताना माऊली तुकोबारायाच्या दोन तीन वाऱ्या केल्या, पण माऊलीच्या वारीत चालताना वयाच्या आता समजा पंचेचाळीस वर्ष झाली मी वारी करतोय आणि न बोलता कोणी वारी कव्हा येण्याचं एक महिन्यापासून काय महिना दोन महिने वारी राहिली तोपर्यंत लागलीशी आस या न्यायाप्रमाणे पंढरीच्या वारीची आतुरतेने वाट पाहतो तुमच्या हो आमची वारी येणार तेव्हा आम्ही वारी जाऊ. आणि म्हणून इथं आल्याशिवाय आम्हाला समाधान मिळत नाही. बाराही महिने काय करतो आपण, पण एक महिना आमच्या वारी करताना असं जीवनात आहे, जोपर्यंत पाय चालते तोपर्यंत पाय वारी केल्याशिवाय राहणार नाही. तुकोबारायाच्या कृपेनं, माऊली ज्ञानोबारायाच्या कृपेनं खरोखर उदंड आयुष्य आम्हाला मिळावं, म्हणजे आम्ही आज अनेक वाऱ्या करीत राहावं.
धन्य देव गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांद देव पांडुरंग. धन्य क्षेत्रवासी लोकते देवाचे उच्चारिते नाम नामघोष. जगद्गुरु तुकाराम महाराज. या देहूमध्ये अन्नदानाचा कार्यक्रम आपल्या श्रीमंत नवशे गणपती मित्रप्रसारक ट्रस्ट या नावाने आपण अन्नदान करतो. शेहेचाळीस वर्ष झाले पूर्ण. सगळ्यात पहिलं अन्नदान हे श्रीमंत नवशे गणपती मित्र मंडळाने इथं दरवर्षीप्रमाणे भाविक ल- लांबून जे येतात त्यांना आपण अन्नदान करतो. कुणी इथं उपाशी वगैरे राहत नाही.
धन्य देवगाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव पांडुरंग. या पालखी पालखी सोहळ्याच्या निमित्ताने ब- नवसा गणपती मित्र मंडळ हे दरवर्षी अन्नदान करत असतं. आ- महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारे भाविक उपाशी राहू नये, त्यांना अन्न मिळू नये नये यामुळे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी अन्नदान मोठ्या प्रमाणात केलं जातं. देवामध्ये येणारा प्रत्येक भाविक हा उपाशी राहत नाही, प्रत्येकाला अन्नदान स्वरूपी जेवण मिळतं. तसेच या मंडळाचे हे शेहेचाळीस शेहेचाळीस वर्ष आहे. सतत अन्नदान सोहळा करण्यामध्ये मंडळ अग्रेसर असतं. दोन दिवस कंटिन्यू अन्नदान चालतं. सकाळचा नाश्ता असतो. मंडळाचे अध्यक्ष संजय महाराज मोरे यांचं मोठ्या प्रमाणात मंडळाला सहकार्य असतं. तसेच मंडळाचे सर्व कैलास मोरे असतील, प्रल्हाद मोरे असतील, विक्रम मोरे असतील, अमोल मोरे असतील, विक्रांत गोलांडे असतील, विजय मोरे असतील, हे सर्व कार्यकर्ते तसेच बाळा ठाकूर असतील, हे सर्व कार्यकर्ते जोमाने काम करून रात्रंदिवस आठवडाभर म्हणजे अन्नदान करायचं म्हणजे काही एक दिवसात होत नाहीये. यासाठी एक महिन्याचा कालावधी लागतो. या एक महिन्याच्या कालावधीमध्ये कोणालाही आराम मिळत नाही. प्रत्येक जण दिवस रात्री करून या अन्नदानाची व्यवस्था करत असतो. हे अन्नदान असेच भविष्यात पुढे चालू राहावे हेच तुकाराम चरणी प्रार्थना करतो आणि तुकाराम महाराज चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.